मंत्रालयाकडे येतात, अर्थमंत्री आणि मग नंतर ते मुख्यमंत्र्यांच्याकडे असं ते जातं. पण इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्याच पद्धतीनं काम करायचंय. हे करायचं नाही करायचं सगळं ते तुमच्या हातात आहे, कारण मी पण शेवटी माणूस आहे. मला पण कधी कधी विचार येतो किंवा एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकतात, तर मग आपण पण आता तेहतीस चौतीस वर्ष झाली, मी तर आता दुसऱ्यांना खासदार करू शकतो, राज्यसभा दुसऱ्यांना देऊ शकतो. आता नितीनला दिली, त्याच्या आधी मी नाही परंतु पार्लमेंटरी बोर्डाने सुनेत्राला दिली, त्याच्या आधी आम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना दिली वगैरे वगैरे. आमदार पण मध्ये राजेश विटेकरला केलेलं तुम्ही पाहिलं, त्याच्या संदर्भामध्ये त्या शिवाजीराव गर्जे अनेक वर्ष पक्षाचं काम करतात, त्यांना आपण केलं. आता ह्याचं काय होतं मला माहित नाही अजून, राज्य ह्याचं राज्यपाल नियुक्त. पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ सव्वा लाखाची चांगली, आपण पहिल्या दिवसापासून लाखाने निवडून जाणारी माणसं कुठं आता आपल्याला पण मी आता पासष्ट वर्षात झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोठारे आमच्या काय करायचं ते राव. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट एक एक मिनिट मला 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 एकदा काय काय होतं, जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव तानाजीराव एक मिनिट, एकदा एक एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. आणि मग मग एक मिनिट, मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत, कार्यकर्त्यांनो नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न न न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोडो रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चालली माहिती आहे? साडेसातशे कोटी बारामती शहर सोडून. कशाला म्हणतात साडेसातशे कोटी? त्याच्यामध्ये जे काही रस्ते तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिले, मी मान्य करतो की काही राहिले, ते कसे करायचे काय करायचे ते बघू आपण. पण ह्या सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज न मागता मेडिकल कॉलेज मिळतंय, हजार कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतंय. तुम्ही सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बारामती मेडिकल कॉलेज. आयुर्वेद आयुर्वेदिक कॉलेज अशीच एक जागा, कितीतरी जण मेडदवरून जात होते, काय होतं त्या जागेत? येड्या बाबळी होत्या, येड्या बाबळी होत्या. गृहनिर्माण संस्थेची जागा, माडाची माडाची जागा, त्यांना दुसरी पर्यायी जागा दिली. तिथं मेडकर पण म्हणतात दादाजीराव कसं काय उभं राहायला कळतच नाही. होतं काय, सहजच उभं राहतं. आता मध्ये केशवराव जगताप आले, म्हणजे दादा मला माझे शिक्षण संस्थेतले रस्ते डांबरीकरण करून द्या. एक रुपया केशवरावचा न घेता सगळे रस्ते डांबरीकरण करून दिले. एक रुपया माळेगाव कारखान्याचा नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं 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 थांब एक मिनिट. त्याच्यामध्ये मधी माझ्या बारामती शहरातलं आपला जो स्टोरेज टँक आहे तिथपासून माझ्या जवळचीच्या पर्यंत लाईनिंग केलं. का तर मला ते लाईनिंग केल्यावर जरा सुशोभीकरण करायचं होतं, मला रस्ता रुंद पाहिजे होता, वरनं जाताना लोकांना चालायला येणार. याच्या आधी तुम्ही विसरून जाता लवकर, याच्या आधी बारामतीच्या कॅनलवरून चालत असताना काय अवस्था होती आणि आता बारामतीच्या दोन्ही बाजूने अजून सगळी कामं व्हायची, ती सगळी कामं झाल्यानंतर तुमचा तुम्हालाच प्रश्न पडेल की बाबा हे पण बारामतीत आहे का अजून कुठं आहे, अशा पद्धतीनं. परंतु त्याचबरोबर आपला अमराईचा भाग असेल, आपला इतर वेगवेगळ्या गरीब खंडोबा नगर असेल, आपला कसबा असेल, ह्याही भागामध्ये गरीब वर्गाच्या करता चांगली घरं बांधण्याच्या बद्दलचं त्याला ई डब्ल्यू एस म्हणतात, इकॉनॉमी विकर सेक्शन, ह्यांच्याकरता स्कीमा खूप चांगल्या चांगल्या आल्या. पंतप्रधानांनी यंदा तीन कोटी घरं बांधणीचा कार्यक्रम देशाला दिला. आता लखपती दिदी हा कार्यक्रम देशाला दिलाय, त्याच्यातनं आपण पन्नास लाख लखपती दिदी करायचं ठरवलंय महाराष्ट्रात. त्याच्यातलं जास्त आपल्या तालुक्यात कशा होतील, आपल्या जिल्ह्यात कशा होतील हेही आपण बघितलं पाहिजे. भाषण करून नुसते हे वाढत नाही, काय आर्थिक अर्थव्यवस्था वाढीला लागत नाही. मला खरं तुम्ही काही लोकांनी माझी जुनी भाजी मंडई, जुनी जुनी जिथं पूर्वीच्या सभा व्हायच्या त्या भाजी मंडईतलं काम मला करून दिलं नाही लवकर, नाही तर आतापर्यंत ती बिल्डिंग झाली असती. आणि एवढं चारी बाजूला सुंदर रस्ते बिस्ते सगळं. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, ज्यांना आत्ता गाळे मिळालेले त्यांना कुणालाच वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना पर्याय व्यवस्था करणार म्हणजे करणार.
पण होतं काही डेव्हलपमेंट केली की कुणीतरी हळूच इकडं जरा मोठं झालंय का, इकडं टाका काढा, इकडं काहीतरी टपरी टाका, असंही नाही झालं पाहिजे ना. आज मी पार माझ्या मळ्यात पासून मेडद पर्यंत नदी दोन्ही बाजूनी प्लम वॉल केली, त्याला प्लम वॉल म्हणतात. प्लम वॉल उन्हाच्या भागात आता पुण्यामध्ये आपण करतोय, परंतु तो एक हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे, नदी नदी सुधार कार्यक्रम त्याच्यामध्ये. परंतु आपण असं केलं, मी इरिगेशन वगैरे माझ्याकडे डिपार्टमेंट होतं, त्यांना तज्ञांना तिथं हे पाठ पाहायला सांगितलं, त्यांनी मला सांगितलं की.